नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे Job Bharti या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण आरोग्य सेविकाच्या कंबाईन मेरिट निकालानंतर नॉन पेसामधील सर्व जिल्हा परिषदेतील विविध संवर्गाच्या आत्तापर्यंत नवीन आलेल्या जिल्ह्यातील अपडेट पाहणार आहोत. आरोग्यसेवक पुरुष, आरोग्यसेवक महिला व ग्रामसेवक या तीन पदाची माहिती सोडून इतर पदाची माहिती या व्हिडिओ दिलेली आहे. तर यामध्ये कोकण विभागातील आपण प्रथम रायगड जिल्ह्यातील विविध संवर्गाच्या अंतिम निवड याद्या, प्रतीक्षा याद्या याची माहिती मागील व्हिडिओत दिलेली आहे. याची लिंक वरील आय बटनमध्ये दिलेली आहे, त्यावर जाऊन आपण तो व्हिडिओ पाहू शकता. यानंतर पुढील माहिती रत्नागिरी जिल्ह्यातील जिल्हा परिषदेमधील विविध संवर्गाच्या पदामधील सर्वात प्रथम बांधकाम विभागातील पाणीपुरवठा कनिष्ठ अभियंता स्थापत्य, यानंतर आरोग्य विभागातील औषध निर्माण अधिकारी, यापुढे प्रश सामान्य प्रशासनमधील कनिष्ठ अभियंता लिपिक पदाची, तसेच महिला व बालकल्याण विभागातील अंगणवाडी पर्यवेक्षिका या पदाची, यापुढे अर्थ विभागातील वरिष्ठ सहाय्यक लेखा तसेच कनिष्ठ लेखाधिकारी यावरील सहा पदाची आज दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी अंतिम निवड यादी जाहीर झालेली आहे. तर यापुढील पश्चिम महाराष्ट्रातील सातारा जिल्हा परिषदेतील मुख्य सेविका या पदाची अंतिम निवड यादी व प्रतीक्षा यादी जाहीर झालेली आहे. तर यापुढील अपडेट ही सोलापूर जिल्हा परिषदेतील अंगणवाडी पर्यवेक्षिका या पदाची सर्वसाधारण निवड यादी व प्रतीक्षा यादी जाहीर झालेली आहे. यापुढील मराठवाड्यातील हिंगोली जिल्ह्यातील विविध पदांपैकी अंगणवाडी पर्यवेक्षिका या पदाची अंतिम निवड यादी तसेच बांधकाम विभागातील कनिष्ठ अभियंता स्थापत्य व दोरखंडवाला या दोन पदाची निवड यादी व प्रतीक्षा यादी जाहीर झालेली आहे. तर यापुढील जिल्ह्याच्या यादीमध्ये जालना जिल्हा परिषदेतील औषधी निर्माण अधिकारी या संवर्गाची अंतिम निवड व प्रतीक्षा सूची जाहीर झालेली आहे. तसेच पुढील यादीमध्ये बीड जिल्हा परिषदेतील स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक तसेच कनिष्ठ अभियंता स्थापत्य विभागातील उमेदवारांची निवड यादी व प्रतीक्षा यादी जाहीर झालेली आहे. तर यापुढील माहिती ही लातूर जिल्हा परिषदेतील स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक तसेच बांधकाम विभागातील कनिष्ठ अभियंता या दोन पदाची गुणोत्तरानुसार अंतिम निवड यादी प्रसिद्ध झालेली आहे. तसेच यापुढील यादी ही धाराशिव जिल्हा परिषदेतील कनिष्ठ सहाय्यकांना नियुक्ती देण्यात येणार आहे. तसेच कनिष्ठ सहाय्यक लिपिक या पदाची निवड यादी व प्रतीक्षा यादी जाहीर झालेली आहे. तर यापुढील माहिती अमरावती विभागातील बुलढाणा जिल्हा परिषदेतील विविध संवर्गाच्या पदापैकी स्थापत्य विभागातील कनिष्ठ अभियंता तसेच औषध निर्माण अधिकारी, अंगणवाडी पर्यवेक्षिका या पदाची अंतिम निवड यादी व प्रतीक्षा यादी जाहीर झालेली आहे. तर यापुढील पदामध्ये स्थापत्य विभागातील सहाय्यक तसेच पंचायत समितीतील विस्तार अधिकारी तसेच आरोग्य पर्यवेक्षक, कनिष्ठ सहाय्यक व लेखा विभागातील कनिष्ठ सहाय्यक, तर यांत्रिकी विभागातील कनिष्ठ अभियंता आणि वरिष्ठ सहाय्यक या सात पदाची प्रतीक्षा यादी जाहीर झालेली आहे. तर यापुढील अपडेट ही अकोला जिल्हा परिषदेतील पुढील पदामध्ये स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक तसेच कनिष्ठ अभियंता
यांना पदस्थापना देणार आहेत. तसेच कनिष्ठ अभियंता यांचे समुपदेशन केले जाणार आहे.
व दिव्यांग गटातील स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक उमेदवारांची अंतिम निवड यादी जाहीर प्रसिद्ध झालेली आहे. तर यानंतर वर्धा जिल्हा परिषदेतील आरोग्य पर्यवेक्षक व तारतंत्री या पदाची निवड यादी व प्रतीक्षा यादी जाहीर झालेली आहे. तसेच यापुढील नागपूर जिल्हा परिषदेमधील स्थापत्य विभागातील कनिष्ठ अभियंता या पदाची अंतिम निवड यादी जाहीर झालेली आहे. तर मित्रांनो, ही जिल्हा परिषदेतील विविध संवर्गाची अंतिम निवड यादी, प्रतीक्षा यादी तसेच काही पदाची निवड यादी व काही पदांचे समुपदेशन, पदस्थापना याची माहिती या व्हिडिओत आज आपण पाहिलेली आहे. तर उर्वरित सर्व जिल्हा परिषदेतील पदाची माहिती अपडेट देणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, आपण आजच आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व पुढील माहितीसाठी आपण भेटूया एका नवीन व्हिडिओत व नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.